आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामध्ये गेल्या साठ वर्षांपासून एशियन पेंट्सची डीलरशिप करणारे भट्टड हार्डवेअर या शोरूमला गुरुवारी सकाळी प्रसिद्ध अभिनेत्री ईशा कोप्पीकर यांनी भेट देऊन उत्स्फूर्तपणे प्रशंसा केली आहे. अभिनेत्री ईशा कोप्पीकर यांना बघण्यासाठी नागरिकांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी केली होती. भट्टड परिवारामधील इंटिरियर डिझायनर श्रेया भट्टड हिनं अभिनेत्री ईशा कोप्पीकर यांचे उत्साहात स्वागत केलं. अभिनेत्री ईशा कोप्पीकर यांनी शोरूमला भेट देऊन पाहणी केली आहे. भव्य शोरूमची त्यांनी तोंड भरून प्रशंसा केली आहे. एशियन पेंट्सचे डीलर भट्टड हार्डवेअरचे नंदकिशोर भट्टड, नितीन भट्टड, दीपाली भट्टड, सीमा भट्टड, वासंती भट्टड, कीर्ती भट्टड, अंकिता भट्टड आदींसोबत त्यांनी फोटो सेशन देखील केलंय. यावेळी एशियन पेंट्सचे एरिया मॅनेजर चेतन वडोदकर तसेच प्रसाद पद्मनाभी यांच्यासह व्यापारी संघटनेचे प्रकाश पारख, रमेश सुराणा, सुरेश शिंगी, प्रमोद सुराणा, संजय उदावंत, अभय कालिया तसेच गौरव झवर, सुमित राका, रामूजी अग्रवाल, नंदू दहिवाळकर, मुन्ना राठी, बाळूजी सावंत, संजय बिबवे तसेच संजय पारख, सुनील भट्टड, प्रदीप भट्टड, अनिल भट्टड आदी या ठिकाणी उपस्थित होते. साठ वर्षांपासून एशियन पेंट्सची डीलरशिप करणारे नंदकिशोर भट्टड यांच्यासोबत आता त्यांचे चिरंजीव नितीन भट्टड या व्यवसायामध्ये उतरले आहेत. एशियन पेंट्स कंपनीच्या सहकार्यानं गेल्या पाच वर्षांपासून सेलिब्रिटी अभिनेत्री प्रमोशनसाठी येत आहेत. यापूर्वी अभिनेत्री श्रुती मराठे आल्या होत्या असे भट्टड परिवारानं म्हटलंय. अभिनेत्री ईशा कोप्पीकर यांचा प्रमोशनचा कार्यक्रम आटोपल्यानंतर त्या शनी शिंगणापूरकडे रवाना झाल्यात. त्यांना पाहण्यासाठी नागरिकांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी केली होती.
नमस्कार, मी आज येथे राहुरीमध्ये नितीनजी भट्टड यांच्या एशियन पेंट्सच्या दुकानात आले स्टोअर व्हिजिटसाठी आणि अम, आम्ही स्टोअर टूर करताना I saw that it is खूप छान त्यांचं दुकान आहे, खूप छान त्यांच्याकडे एशियन पेंट्सचं स्टॉक आहे आणि बाथरूम फिटिंग्स, बाजूला बाथरूम फिटिंग्सचं पण एक सेक्शन आहे. अ, आता लोकांची घरं आहेत, घर स- अ, स- प्रत्येक माणूस त्याचं घर त्याला सजवायचं असतं, पेंट लावायचं असतो. So Asian Paints has reached a lot of interiors and three tier cities. It's a good thing की एशियन पेंट्स हर घर में पहुंच रहा है, हर जगह पहुंच रहा है. And I wish him very I wish him all the best for the future and lots of luck. Thank you.
Manoj Salve, C चोवीस तास, राहुरी.